महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज ठाण्यातील दिवा मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान एक धडक मोर्चा काढला. या मोर्चा अंतर्गत रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त करण्यात आला. विशेषतः मंगळवारी घडलेल्या दुर्दैवी अपघाताच्या पार्श्वभूमीवर मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी विविध मागण्या मांडल्या आणि रेल्वे प्रशासनाला निवेदन दिलंय. मनसेच्या प्रमुख मागण्या: राजसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार रेल्वे गाड्यांमध्ये प्रवेश व निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी. दिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी लोकल सेवा सुरू करण्यात यावी. रेल्वे स्थानकाच्या हद्दीतील फेरीवाले हटवून प्रवाशांचा प्रवेश व निर्गमन सुसह्य करावं. संभाव्य अपघाताची माहिती सादर करावी. मुंबई लोकलमधील आसन क्षमतेचा तक्ता उपलब्ध करावा. अपघात नुकसान भरपाई 25 लाख रुपये करावी. प्रलंबित अपघात केसेसची माहिती मिळावी. प्रवाशांच्या नियमावली सादर करावी. तर मुंबई लोकल सेवेतून उत्पन्न आणि खर्चाची माहिती द्यावी. स्वतंत्र मुंबई लोकल बोर्ड स्थापनेसाठी निर्णयाची माहिती मिळावी. सुरक्षा उपाययोजनांची माहिती द्यावी. फलाटावर चेंगराचेंगरी सदृश परिस्थितीवर उपाययोजना करावी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या धडक मोर्चात कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जोरदार आक्रोश केलाय. मनसे नेते तथा पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी या मोर्चाच्या माध्यमातून सर्व प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि सेवेसाठी आवश्यक बदल करण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या आंदोलनामुळे रेल्वे प्रशासनाच्या धोरणांमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तसेच प्रवाशांच्या सुरक्षा आणि सोयीसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांची मागणी मनसेच्या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. संबंधित सर्व मागण्यांवर येत्या 8 दिवसात उपाययोजना केल्या नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा मनसेकडून देण्यात आलाय. तसेच रेल्वे स्थानकांमधील खाद्यपदार्थ आणि पेपर स्टॉल्स येत्या 8 दिवसात काढून टाका, अन्यथा मनसे हे स्टॉल्स उखडून टाकेल, असा इशारा अविनाश जाधव यांनी दिलाय. यासमयी प्रकाश भोईर, माजी आमदार रवींद्र मोरे, ठाणे शहर अध्यक्ष, तसेच मनोज गुळवी, संदीप राणे, राहुल कामत आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
चार लोकांना जीव गमवावा लागला आणि जवळजवळ आठ लोक इंजर्ड झाली. या सगळ्यांचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही रेल्वे खात्याचा पण निषेध करतो की आमच्या एका पदाधिकाऱ्याने 3 महिन्यापूर्वी ही घटना घडेल असं पत्र रेल्वेला दिल्याच्या नंतर देखील रेल्वेने ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि त्याच वेळेला जर रेल्वेने या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं तर आज एवढी मोठी घटना ही घडली नसती. खरं तर ती घटना घडल्याच्या नंतर पुन्हा 2 तासाने एक महिला मुंब्रा स्टेशनवर पडली. सो किती लोक आमची या रेल्वेमध्ये जीव द्यावी, जीव गमवावा याचा एक अंदाज तुम्ही आम्हाला देऊन ठेवा की एवढी माणसं मेल्याच्या नंतर तुम्ही सुधारणार आहात किंवा रेल्वे खातं सुधारणार आहे. हे एकदा तुम्ही आम्हाला अंदाज द्या की तुमचा तुमचा एक कोटा आहे की 1000 माणसं मेल्याच्या नंतर आता आम्ही तो कर आहे तो काढू किंवा पुढच्या सुविधा करू. मी अनेक तुमच्या अधिकाऱ्यांच्या बाईट्स ऐकल्या किंवा म्हणणं ऐकलं, त्यात ते असं म्हणतात की तो कर्व आहे आणि त्याच्यामुळे ते होत नाहीये भौगोलिकदृष्ट्या. तुम्ही काश्मीरला रेल्वे घेऊन गेलात ना, काश्मीर खोऱ्यात ना, आपल्याकडे चांगल्या दर्जाचे इंजिनियर आहेत. हा काय मेजर इश्यू आहे का? मोठा इश्यू आहे का?
मला असं वाटतंय की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही जर सिरियसलीपणे लक्ष देणार असाल तरच रेल्वेत काहीतरी होईल, नाही तर आम्ही प्रवास का करायचं? हे 2002 2003ला या रेल्वे ठाणे रेल्वे स्टेशनची कॅपॅसिटी लोक 2, 3, 4 लाख लोक प्रवास करायचे, आज 10-12 लाख लोक प्रवास करतात. तुमचं स्टेशन तेवढंच आहे, तुमचं प्लॅटफॉर्म तेवढंच आहे, तुमच्या रेल्वेची संख्या तेवढीच आहे. सो उरलेल्या लोकांनी प्रवास कसा करायचा? आणि तुम्ही मग तिकीट आणि पास का देता त्या लोकांना? आम्ही आमची लोक जी घरातनं बाहेर पडतात ना, ती परत संध्याकाळी रिटर्न तिकीट आम्ही परत येण्यासाठी काढतो. याच्या पुढे अशी परिस्थिती येईल की लोक सिंगल तिकीट काढतील, कारण येताना परत येणार आहेत की नाही याची खात्रीच राहणार नाही आम्हाला, जर रेल्वे प्रशासन बदललं गेलं नाही तर. दोन डबे येतात, त्याच्यामध्येच बरोबर तुमचा तो पेपरचा स्टॉल्स असतो, तिथे चेंगराचेंगरी होते. याच्या बाबतीत ही गोष्ट जर आम्हाला कळते तर तुम्हाला का नाही कळत आहे? हे स्टॉल हवेत कशाला? आम्ही ज्या वेळेला प्लॅटफॉर्मवर येतो त्यावेळेला आम्ही पुढच्या 5व्या किंवा 10व्या मिनिटाला ट्रेन पकडणार असू, तिथे वडापावची एवढी मोठी टपरी, पानाची टपरी, हे कशाला हवंय? तिथे बसायला सुविधा करा ना. ज्येष्ठ नागरिक येतात, काही आजारी असतात, त्यांच्यासाठी बसायला खुर्च्या लावा. हे स्टॉलची गरज आम्हाला नाही. आणि हे जर स्टॉल पुढच्या 8 दिवसात निघाले नाही तर आम्ही उचलून फेकून देणार. याच्या बाबतीत तुम्ही तात्काळ निर्णय घ्या. हे जे मध्ये मध्ये जे काही काही लोकांना पोसायला जे टेंडर काढलेत ना, ते बंद करा, नाहीतर हे सगळे स्टॉल आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. आज आमची तुम्हाला ताकीद देतो या बाबतीमध्ये. आता काल तुम्ही सांगितलं दरवाजे लावणार, बरोबर आहे? कसे दरवाजे लावणार? मग दरवाजे लावलात तर मग व्हेंटिलेशनचं काय असेल? मग तुम्ही एसी लावणार असाल त्याच्यात, तर एसीचे आम्हाला वेगळे पैसे द्यायचे आहेत का? आणि ते मुंबईकरांना परवडणार आहेत का? कारण जो इथून बदलापूरवरनं निघतो आणि CSTला जातो त्याला पगार 15 ते 18 हजार आहे. त्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात? आणि ते दरवाजे लागणार आहेत का? कंट्रोल होणार आहे का तुमच्याकडनं? की फक्त एखादी घटना घडल्यावर आम्हाला काहीतरी समाधान द्यावं म्हणून तुम्ही काहीतरी आम्हाला सांगणार आहात? कसे दरवाजे लागतील एकदा तुम्ही एक्सप्लेन करा आम्हाला. आणि ते दरवाजे लावायचा खर्च माहिती आहे का तुम्हाला किती आहे? आणि ते शक्य आहे का तुम्हाला? तुम्ही कधी रेल्वे प्रवासी संघटनेला चहा पियाला बोलवलं का की या काय मागण्या आहेत तुमच्या? हे जर झालं असतं ना तरी कालची घटना हे झाली असती, कारण अनेक रेल्वे प्रवासी संघटनेनी याच्या बाबतीत तक्रार केली आहे. तुम्ही काय अडचणी आहेत रेल्वेला प्रवास करताना लोकांच्या काय अडचणी आहेत? आपल्याकडे 10-12 रेल्वे प्रवासी संघटना आहेत, त्यांना कधी बोलवलं का आणि विचारलं का की काय अडचणी आहेत, कशातनं तुम्ही जाता, काय सफर होता, आम्हाला काय करायला हवं? कधी केलं का तुम्ही या गोष्टी? रेल्वेला पैसे जमा करणं याच्या पुढे तुम्ही काही धंदाच नाही ठेवलेला आहे.